नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सिंपल कुर्ती मी जी कस्टमरची आहे ती कशी शिवलेली आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही पण शिवू शकता, यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, ही सिंपल कुर्ती शिवलेली आहे, मरून कलर आहे आणि ह्याची मी लेंथ ठेवलेली आहे 38 इंच आणि ह्याच्यावरती म्हणजे पूर्ण सेट होता, ड्रेस मटेरियल होतं, त्याच्यापासून दोन्ही कुर्त्या त्यांनी बनवायला सांगितल्या आणि रेग्युलर वापरासाठी हवं होतं, त्यामुळे त्यांनी सिंपल डिझाईन करायला सांगितली. तर नेकला बघू शकता, फ्रंट साईडला अगदी मी म्हणजे छोटासा असा पॅच लावलेला आहे, जास्त डिझाईन त्यांना नको होती आणि ह्याच्यावरती व्हाईट कलर खूप म्हणजे जास्त आहे, त्यामुळे मी असा व्हाईट पॅच लावलेला आहे. त्या म्हणलं की मी लेगिन्सवरती, व्हाईट कलरच्या लेगिन्सवरती हा वापरणार आहे, त्यामुळे मी व्हाईट असा पॅच लावलेला आहे. तर मैत्रिणींनो, ह्याची स्लीव्ज लेंथ ठेवलेली आहे मी 17 इंच आणि बॅक साईडचं नेक ठेवलेला आहे मी 8 इंच, डीप गोल नेक आहे आणि नॉट केलेली आहे त्याला. तर ह्याला साधारणतः 2.5 मीटर कापड मला लागलेलं आहे. आणि पूर्ण कुर्ती झाल्यानंतर तुम्ही पूर्ण कुर्तीला इस्त्री करत जावा, म्हणजे जेणेकरून आपण शिवताना काय होतं की चुरगळला जातो टॉप, म्हणजे गळा तयार करताना, मुंडा शिवताना. त्यामुळे शक्यतो तुम्ही ब्लाऊज ड्रेस शिवून झाल्यानंतर पूर्ण सेट असू द्या किंवा नुसतं कुर्ती असू द्या, त्याला तुम्ही इस्त्री करत जावा, म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येतं. तर मैत्रिणींनो बघू शकता तुम्ही कसं. आणि जर बिन अस्तरचं शिवायचं म्हटलं तर तुम्ही अजिबात बिना अस्तरचं शिवू नका, कारण त्याला थिकनेस पण येत नाही आणि फिटिंगलाही व्यवस्थित ते बसत नाही. त्यामुळे हलकं का असेना पण अस्तर तुम्ही त्याला लावा. जास्तीत जास्त ह्याला 2 मीटर मला अस्तर लागलेलं आहे. मी शक्यतो हलकंच लावलेलं आहे, कारण त्या म्हणल्या जाड असं अस्तर लावू नका, हलकं चालेल. त्यामुळे मी एकदम असं हलकं फुलकं अस्तर लावलेलं आहे आणि त्यामुळे फिनिशिंग पण खूप छान असं आलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेअर करायचं कारण म्हणजे तुम्ही पण अशा पद्धतीनं कापड आणून रेग्युलर वापरासाठी घरात किंवा बाजारात जाताना सुद्धा तुम्ही अशा कुर्त्या शिवू शकता आणि स्वतः वापरू शकता. तर मैत्रिणींनो, हे कशी वाटली कुर्ती सांगा. आता दुसरी एक कुर्ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही बघा, ही पण त्याच कलरची कुर्ती आहे, म्हणजे पूर्ण सेट होता, सलवारीचा कापड आणि टॉपचं कापड. तर त्यांनी सांगितलं की दोन्हीचं पण तुम्ही कुर्तीच बनवा, तर मी दोन्हीची पण कुर्ती बनवलेली आहे. त्याची पण स्लीव्ज उंची तेवढीच ठेवलेली आहे आणि पुढं पानगळा केलेला आहे आणि छोटासा त्याला पण पॅच लावलेला आहे, पाठीमागं नॉट केलेली आहे आणि ह्या टॉपची पण उंची मी 38 इंचच ठेवलेली आहे. तर त्यांना म्हणजे पूर्ण सेट एकसारखा कलर असल्यामुळं त्या सलवार पण नको म्हणल्या, ह्याच्यावरती मी लेगिन्स वापरू शकते असं म्हणल्यामुळं मी दोन्हीही कुर्तीच शिवलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या कुर्ती कशा वाटल्या? तर आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.